निष्ठावंत भावा भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भावा भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भावा भक्ताचा स्वधर्म. निर्धार हे वर्म, निर्धार हे वर्म चुको नाही, निर्धार हे वर्म चुको नाही. निष्काम निश्चल विठ्ठली विश्वास, निष्काम निश्चल विठ्ठली विश्वास. पाहू नये आस अनेकाची, पाहू नये आस अनेकाची. निष्काम निश्चल विठ्ठली विश्वास, निष्काम निश्चल विठ्ठली विश्वास. तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला, कोण उपेक्षिला. तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला, कोण उपेक्षिला. तुका म्हणे ऐसा, तुका म्हणे.
तुका धा धा आ तुका म्हणे प म प प म म ध ध प प ध ध म प ग म रे रे ग नि रे नि रे ग म प म प प ग म ध ध म ध नि ध प नि ध प सा नि ध प प ध ध प म प ग म रे ग रे म ग रे सा सा प म ग रे सा सा. तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला, कोण उपेक्षिला, नाही ऐकेला ऐसा कोणी, नाही ऐकेला ऐसा कोणी. निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास, निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास. पाहुन रे आस अलेखाचे, पाहुन रे आस अलेखाचे. निष्काम निश्चळ निश्चळ विठ्ठली विश्वास, निष्काम निश्चळ, निष्काम निश्चळ, निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. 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 पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री सद्गुरु यशवंत बाबा महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. अपने माता पिता की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. प्रस्तुत प्राप्त कीर्तनरूपी सेवेकरता घेतलेला आहुत. तत्पूर्वी सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन, सालाबादप्रमाणे चालत आलेला हा हनुमान जयंती निमित्त सुंदर असा कार्यक्रम दरवर्षी इथं पार पडतो. हे सर्व कुटुंब आपल्या प्रेमास्तव इथं सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन करत असतं. गेली दोन वर्ष, आजचं हे तिसरं वर्ष असं म्हणायला हरकत नाही. आदरणीय गुरुवर्य श्री शांतारामजी दयाळ सर आपल्या सातारा जिल्ह्याचं भूषण आणि सुंदर असा ताल काय असावा, वाद्य काय असावं, वादन काय असावं आणि कलाकार काय असावा, अशा अनेक गुणांचं.